परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर.
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 18. श्री दत्ताबुवा रामदासी सज्जनगड यांना पत्र. श्रीराम समर्थ. वद्यळ्ळी. चिरंजीव दत्तास आशीर्वाद. या चातुर्मासात दुसरा कोणी असता तरी अगदी निजून असता. आधीच शरीर जर्जर होऊन गेले आहे, त्यात या दुष्टदेवता शरीर खिळखिळे करून टाकतात. पुरे पुरे झाले आहे. आज नाही उद्या अनुकूल दिवस येतील आणि जगाचे कार्य होईल, म्हणूनच सर्व आपत्तींना तोंड देऊन आत्मनिष्ठेच्या जोरावर शरीर धारण करून आहे. इतरांचे शरीर असते तर त्याचा या दुष्टदेवतांनी पार धुव्वा उडवून टाकला असता. माझ्या तपस्सामर्थ्यालाही जगात हा काय करील कोण जाणे, म्हणून श्रीरामादी सर्व महर्देवांनी साखळदंडाने ओढून धरले आहे. यांचे साह्य तर नाहीच, उलट प्रतिबंध आणि सर्व जगातल्या मुसलमानांनी ख्रिश्चन आदी धर्माच्या दुष्ट देवतांपासून डाव धरून बसले आहेत. कली दात खातो. कामादिकांना मी शत्रू वाटतो, तेही आपल्याकडून होईल तितका प्रयत्न करतात. तशाच दुष्टदेवतांना बरोबर घेऊन रात्रंदिवस कुठे याला रसातळाला पाठवता येईल म्हणून डोळ्यात तेल घालून बसले आहेत. या सर्वांना तुटक्या फाटक्या मोडक्या सामुग्रीनिशी मी एकला तोंड देत आहे. जगाची संकटे घालवीत, देवाची कला वाढवीत, तीर्थक्षेत्र देवस्थानादिकातीलही ब्रह्मराक्षसादिकांची बाधा घालवीत, त्यांना शुद्ध करीत एका आत्मनिष्ठेच्या जोरावर टकरा घेतो आहे. सर्व देव आपापली कार्ये करून घेतात, पण मला एखादी दुष्टशक्ती येणार म्हणून सूचनासुद्धा देत नाहीत. असो, मी करतो ते सर्वांच्या हिताचं आहे ना, म्हणून न कंटाळता दक्षतेने सर्व करतो. मी सर्वांचे परिपूर्ण रूप आहे, याचाच काय मला तनावा आहे. श्रीधर.
ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.